काय नक्की कशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे? कारण आधी म्हणजे तुम्हाला आली, नंतर आता रोहितदादांना आली, म्हणजे ज्येष्ठांना आणि
अनेकांना असं आहे की अनिल देशमुखांना आत टाकले, सामनाचे संपादक संजय राऊत त्यांना त्या ठिकाणी टाकले. आता अनिल देशमुखांच्या आरोप काय होता? एका शिक्षण संस्थेनं देणगी घेतली त्याची शंभर कोटी पंच्याहत्तर चौकशी केल्याच्या नंतर त्यांना तुरुंगात टाकलं, त्यांना सहा महिने आत टाकलं आणि त्याच्यानंतर ज्यावेळी ती केस कोर्टात गेली, कोर्टात आणि कोर्टाने त्याची छाननी केली तर त्यावेळी लक्षात आलं की त्या शिक्षण संस्थेला एकाने त्याची पन्नास लाख का एक कोटी देणगी दिली. आरोप होतं काय शंभर कोटी. आणि शेवटी कोर्टाने ताशेरे बांधून त्यांची सुटका केली. पण त्याच्यासाठी जो माणूस गृहमंत्री होता त्याला सहा महिने आत जावं लागलं. तीच गोष्ट संजय राऊतांची. तुम्ही कुणी काही लिहिलं असेल तर त्याचा राग हा कुठं तरी कुणाच्या तरी बांधकामात काहीतरी तुमचं लक्ष होतं असा एक आरोप करून त्यांना त्या ठिकाणी आत टाकलं. अशी कितीतरी उदाहरणं आहेत की आज ही ईडीचा वापर ही या सरकारचं हे हत्यार विरोधकांच्या संदर्भात वापरायचं कायमचं दिसतं. मला ते नोटीस दिली, ज्या वेळेला नोटीस दिली तर जास्त येतो, आता आल्यावर सगळे हात जोडून काही येऊ नका आणि नंतर काय झालं माहिती नाही. अशा अनेकांना नोटीस दिली. तुम्ही हल्ली दर आठवड्याला एखादी तरी बातमी तुम्ही छापता की फला विचारे नावाचे एक आमदार कोकणाचे, त्यांच्याकडे हे झालं.
राजन सर,
आणि याचा अर्थ एकच आहे की सत्तेचा पुरेपूर गैरवापर करून त्यांच्या विचाराशी सहमत नसलेल्या घटकांना यानाच्या माध्यमानं नाउमेद करायचं, दहशत निर्माण करायची, हा आत्ताच्या या सत्ताधारी पक्षाचा कार्यक्रम. आणि त्याच्यातूनच जी काही नोटीस आली असेल ती नोटीस त्यातनंच आलेली आहे, दुसरं काही आहे आणि त्याची काही चिंता नाही.
पुढची भूमिका कशा पद्धतीने कशा पद्धतीने सामोरं जाणार आहे पक्ष म्हणून रोहितदादांच्या पाठीशी असेल?
प्रश्न असा प्रश्न एकट्या रोहितदादांचा नाही, सगळ्यांचाच आहे की ज्यांच्या विरुद्ध रोहितदादांचा नक्की आहे, पण त्याच्यावर इतरांचाही आहे. आणि याच्यासाठी शेवटी कोर्टात लढणं, वास्तव चित्र मांडणं ही भूमिका आमच्याकडनं केली जाईल आणि जाते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.